अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी एक ऑगस्टपासून भारतातून आयात होणाऱ्या वस्तूंवर पंचवीस टक्क्यांपर्यंत अतिरिक्त कर लादण्याचा निर्णय घेतला असून त्यामुळे भारतीय उद्योग आणि शेती क्षेत्रावर गंभीर परिणाम होणार आहेत. व्यापार वाटाघाटी सुरू असतानाही अमेरिकेकडून सातत्याने धमक्या देण्यात येत आहेत. रशियाकडून भारत तेल व शस्त्रास्त्रे विकत घेत असल्याने ती खरेदी थांबवण्याची धमकी ट्रम्प यांनी दिली आहे. अन्यथा सत्तावीस ऑगस्टपासून आणखी पंचवीस टक्के अतिरिक्त कर लावण्याची घोषणा करण्यात आली आहे. या कृतीतून अमेरिकन साम्राज्यवादाचा कुरूप चेहरा उघड झाला असून भारताच्या सार्वभौमत्वावर व स्वतंत्र व्यापार धोरणांवर सरळ आक्रमण केले जात आहे. तसेच या टेरिफ करामुळे सोलापूर शहरातील मुख्य उत्पादन चादर व टॉवेल्स निर्यातीस बंदी असल्याने अडीचशे कोटी रुपयांची उलाढाल ठप्प झाली आहे. यामुळे हजारो कामगारांच्या रोजीरोटीचा प्रश्न गंभीर बनलेला आहे. टेरिफ कर आणून पाडा, अन्यथा रस्त्यावरची लढाई आणखी तीव्र करण्याचा इशारा ज्येष्ठ नेते तथा माजी आमदार कॉम्रेड नरसय्या आडम मास्तर यांनी दिला. बुधवार दिनांक तेरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सेंटर ऑफ इंडियन ट्रेड युनियन्सच्या वतीनं सिटूचे राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड युसुफ शेख मेजर यांच्या नेतृत्वाखाली जिल्हा परिषद पूनम गेट येथे टेरिफ कराच्या निषेधार्थ आक्रमक धरणे आंदोलन व अमेरिकन साम्राज्यवादाचा प्रमुख डोनाल्ड ट्रम्प यांचा प्रतिकात्मक पुतळा दहन करण्यात आला. यावेळी कार्यकर्ते यांना आवरताना पोलिसांची तारांबळ उडाली. सिटूचे राज्य महासचिव कॉम्रेड एम एस शेख यांनी भूमिका मांडताना म्हणाले की भारत सरकारने अशा कारस्थानांना बळी पडू नये. नुकत्याच झालेल्या युरोपियन युनियन व युनायटेड किंगडम सोबतच्या सीईटीए सारख्या करारामध्ये झालेल्या तडजोडीमुळे शेती, दुग्ध व्यवसाय आणि औद्योगिक क्षेत्रावर संकट अधिक गडद झाले आहे. यामुळे ब्रिटन, युरोपियन युनियनसह साम्राज्यवाद देशांना फायदा होत असून भारतीय शेतकरी व कामगार यांचे नुकसान होत आहे. यावेळी कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी, नसीमा शेख, ॲडव्होकेट अनिल वासम, दत्ता चव्हाण, शेवंताताई देशमुख, सुनंदा बल्लाळ, व्यंकटेश पोंगारी, रंगप्पा मरेड्डी, दाऊद शेख, विल्यम ससाणे, लिंगोबा सोलापूर, नरेश दिवाणे, शकुंतला पाणीवादे आदी उपस्थित होते.
अमेरिकेवर प्रचंड अशी दादागिरी चालू आहे अमेरिकेची. हे कोण आलं इकडे? बघा ना थोडं कोण आलं.
संडी मागे, संडी मागे.
डोनाल्ड ट्रम्प होश में आओ. औद्योगिक वसाहतीला आग लावणारा डोनाल्ड ट्रम्प होश में आओ. सत्तर टक्के टॅरिफ लावणारा डोनाल्ड ट्रम्प होश में आओ. डोनाल्ड ट्रम्प की तानाशाही नहीं चलेगी. डोनाल्ड ट्रम्प की हुकुमशाही नहीं चलेगी. नरेंद्र मोदी होश में आओ. भाजप सरकार होश में आओ.
देशातल्या सिटू आणि जनसंघटनेने निर्णय घेतला. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष ट्रम्प यांनी भारतामधून ज्या गोष्टीचं निर्यात होतं त्यावर पन्नास टक्के टेरिफ लावलं आणि वीस टक्के दंड लावलेला आहे. सगळ्यात मोठा फटका सोलापूरच्या टावेल आणि चादर इंडस्ट्रीला बसणार आहे. दर वर्षाला अडीचशे तीनशे कोटी या ठिकाणी अमेरिकेला टावेल आणि चादर निर्यात होतात. त्यामुळं भविष्य काळामध्ये हजारो कामगार बेकार होण्याची शक्यता आहे. त्याचप्रमाणे कृषी माल, आज वर्तमानपत्रामधून बातमी आली, मुंबई आणि गुजरातमधून जे शंभर टक्के हिऱ्याची निर्यात अमेरिकेला होती त्यावर त्यांनी सत्तर टक्के टेरिफ लावल्यामुळं एक लाख कामगार बेकार झालेले आहेत. असा हा साम्राज्यवादी, पूर्णपणे भांडवलदारांना सांभाळून घेणारा, पाकिस्तानला आपल्या बगलेत घेऊन भारताविरुद्ध वल्गना करणाऱ्या या ट्रम्पचा निषेध करण्याकरता संपूर्ण भारतामध्ये अशा पद्धतीचं निषेधाचा कार्यक्रम आम्ही घेतलेला आहे. आज या ठिकाणी बहात्तर आमच्या कार्यकर्त्यांनी ट्रम्पचा पुतळा या ठिकाणी जाळलेला आहे आणि भविष्य काळामध्ये पंतप्रधानाला आम्ही सांगणार आहे की पाकिस्तानचा लष्कर प्रमुख मुनीर पाकिस्तान बुडणार असेल तर निम्म जगाला घेऊन बुडणार अशी दरफोकी करणारा, त्याला अमेरिकेमध्ये राजभोजन देणारा ट्रम्प, नमस्ते ट्रम्प तुम्ही केलात आणि काय त्याचे परिणाम घडलेत आता संपूर्ण देशापुढे आलेला आहे. म्हणून भारतातले उद्योगधंदे आणि कामगारांना वाचवण्याकरता आम्ही ट्रम्पचा निषेध करतो आणि जे पन्नास टक्के टेरीफ, वीस टक्के दंड जे अमेरिकेने लावलेला आहे ते ताबडतोब परत घ्या, अन्यथा भारतातील कोट्यावधी जनता रस्त्यावर येईल.